तो चलिए शुरू करते हैं.
ओम साईराम. कसा सर्व Vedant_p thirty-one आजचा ब्लॉगला स्वागत करीत आहे. तर आजचा ब्लॉग असा आहे की तडकता फडकता ब्लॉग केलोय. आता मस्तपैकी कामावर सुटलोय, आता जाणार तर माझ्या एटीएमचं काम बी आहे, थोडं काम बी करूया. आणि हा सॉरी, कारण की अं, दोन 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 तीन महिन्यानंतर व्हिडिओ काढतोय, ब्लॉग काढतोय, कारण माझा थोडासा कंटेंट भेटत नव्हता मला छोटासा या असा एक ब्लॉग काढायचा म्हणून आता कंटेंट भेटलाय आपल्याला. आता तुम्हाला माहिती आहे, मी आता कॉमेडी व्हिडिओ बी काढायला चालू केलोय, तर कॉमेडी व्हिडिओ बी काढूया. आणि आणि मला लाईक युट्यूबला सबस्क्राईब नाही केला असेल किंवा इंस्टाग्रामला सबस्क्राईब फॉलो केलं नसेल तरी लिंक देतो इकडे आणि स्क्रीनला बी लिंक देतोय, जागा जावा बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कसं आहे कसं नाही मला सांगा. तर आता भेटू आता आपण घरी गेल्यावर. चला. हे सुजल, स वरतून चप्पल फेकतोस काय? हे हा वरतून चप्पल फेकतो हा, नॉनसेन्स समजा ना तुला. असंच काम लावते बघ, इकडनं वरतून चप्पल फेकायचं आणि वरतून खालतून घ्यायचं. आता जस्ट आम्ही घरी घरला आता जस्ट आलो, आता जाऊया एटीएमला. मम्मी वाट पाहत होती इथे, चला भेटू. हो सुजल भाऊ. हो, तर माझा भावाचा बी युट्यूब चॅनल खोलले जस्ट नवीनच नवीन, ते बी जावा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कालचा स्क्रीनला बी आयडी देतो. भावा आयडीचं नाव सांग ना भावा तुझा.
ऍट the rate Sujal Palkande माझा युट्यूब चॅनल आहे, तर मला असंच सपोर्ट करा, माझ्या भावाला पण.
असं सपोर्ट करा तरी माझ्या भावाला बी आणि मला बी सपोर्ट करा. आणि पुढे भेटू आता एटीएम मध्ये. माझा एटीएम जर शॉर्ट झालाय थोडा, जाऊ आणि भेटू. बँक पशी आलेला आहे आम्ही, अबुदा बँक. आता आले आम्ही अबुदा बँक पशी. आता जाऊ आतमध्ये आणि एटीएम काय लोचा रपाचा आहे, पापड बिपाड इफाड सगळं करूया
तू आ गया क्या?
आता. आणि मस्ती करूया. गर्दी बघा, पुन्हा गर्दी गर्दी आहे. आता जाऊन आता जाऊ आतमध्ये. चला. हम्म. आता त्या शांत झाला तीन तासानंतर, तीन तासानंतर झाला आता.
हा.
आता जाऊ आता घरी. हे बॅग विचारतो आणि घेते का नाही बघा. मी माझा फेल झालेला आहे. मी आता गांधी मैदान मधनं घेणार, तर इकडनं सगळा लेडीज का माल आहे तिथे, जेंट्स नाही भेटत आहे. का फायनल हो चुका है, अभी जा रहा है अभी घर पे. आता जस्ट मम्मीला घरी सोडलो. आता मी चाललोय आता गॅस दुकानामध्ये, कारण माझा गॅस घरचा गॅस थोडासा ईट पकडतो जास्त, म्हणून चाललोय कंप्लीट करायला. आणि जाऊ आता भेटू सिलेंडर गॅस तिकडे. चला.
कुठं आहे सर?
मॅन ब्रो, आता जसं आम्ही गेलतो आता दुकानामध्ये, जाऊ आता घरी बिरी, आता जाऊ आता घरी जाऊ, मस्त फ्रेश बिश होऊ आणि भेटू आता. चला.
दोघांना बोलला मी त्यातून गेलो. हा, तुझा नाही
भावाचा थोडासा दाढी सेप करायला आलोय मी इकडे, तर भेटू आपण. दाढी आलोय. चल जस्ट आंघोळ बिंगुल झाला माझा, आता भावाच्या घरी आलोय, तर भावा बी आता फ्रेश बिश होईल. आता जाऊ आपण शूटला, थोडा मजूया मचूया थोडा आता. तो गाईस, आता आम्ही आलतो पाणीपुरी खायला, भूक लागली म्हणून. फक्त गर्दी बघा केवढा आहे बघा, गर्दी लई आहे. आता आम्ही पाणीपुरी खाऊन आता जाऊ आता व्हिडिओ काढायला. चला पुढे भेटू. हो मेरा भाई, रगड़ा स्पेशल. वो ब्लैक बाय का भी ब्लॉग चालू है बोलता है. हाँ भाई, ओ ब्लॉगर ना बाबा. पाणीपुरी झाला आता खाऊन, आता जाऊन आता रिंग लाईट घ्यायला, Mini ring light घ्यायला.
Mini ring light.
तर जाऊ आता रिंग लाईट विंग लाईट घेऊ आणि मचू. चला, आता जस्ट आम्ही ते दाखवले, आता घेतला आम्ही ring light, mini ring light. तर जाऊ आता शूटला, छोटा मोठा शूट करूया आणि घरी जाऊया. चला. सो लाईट एवढा चमकतोय कारण ते मिनी रिंग लाईट लावलोय मी, म्हणून एवढं चमकतोय, एवढं क्लिअर दिसतोय. तरी आम्हाला एवढं आम्ही शोधतोय लोकेशन, आम्हाला भेटतच नाही व्हिडिओ बनवण्यासाठी. आम्ही आता फिरतोय इकडून तिकडून, तर बघू आता चांगला चांगला लोकेशन भेटेल तर चांगला चांगला व्हिडिओ भेटेल तुम्हाला. चला. तर आता जस्ट शूट संपला. आता आता ब्लॉग एंड करायचा टाइम झालाय. ब्लॉग आवड असेल लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. ओम साईराम.